शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने व जिजाऊ संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. तुम्ही आज सकाळपासून बघा असाल, जवळजवळ 200 ते 250 लोकांनी आतापर्यंत शिबिराला भेट दिलेली आहे. या ठिकाणी चष्मे वाटप हा मोफत दिलेला आहे आणि नागरिकांशी इथं उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या शिबिराला मिळत आहे. शिवसेनेचे एक ब्रीद वाक्य आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या ब्रीद वाक्यावरच आम्ही आज या ठिकाणी कार्य करत आहोत. शिवसेनेचं कार्य हे एकदम मोहने विभागामध्ये जोरात चालू आहे आणि सामान्य लोकांना त्याचा एक खूप आपला त्याचा लाभ भेटत असतो.
जिजाऊ संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने जो आरोग्य शिबिर आणि मोफत चष्मा वाटप हा कार्यक्रम आयोजक रोहन कोट यांच्या माध्यमातून इथे मोहने गेटवर संपन्न होत आहे. लोकांचा, नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे त्याला. चष्मा वाटप शिबिर ही उत्साहात, म्हणजे काय म्हणतात, जोशात चालू आहे.